नमस्कार शेतकरी बांधवांनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आम्ही आलो आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे आणि इथे आल्यानंतर आम्ही विद्यापीठामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या नर्सरींना भेट दिली आहे. तर इथे आंबा, चिकू, सीताफळ, डाळिंब, पेरू आणि अशा विविध फळांची नर्सरी, जे ह्या सुपर नर्सरीचे जे इन्चार्ज आहेत ते आदरणीय डॉक्टर मगर सर आणि एक्सटेन्शन डिपार्टमेंटचे आदरणीय डॉक्टर देशमुख सर, यांनाच आपण ह्या फळझाडांविषयी विचारू.
सीताफळ.
सर, मी हा सगळा परिसर बघताना अतिशय आनंद झाला की अतिशय दर्जेदार रोपं आपल्याकडे उपलब्ध आहे. तर आपल्याकडे कोणकोणते रोपं उपलब्ध आहे आणि ह्या प्रत्येक फळझाडांचं काय काय वैशिष्ट्य ते जर तुम्ही सांगितलं तर आमच्या सर्व शेतकरी बांधवांना त्याचा फायदा होईल.
नमस्कार. अ, आज आपण अ, महात्मा फुले कृषी विद्यापीठाची जी प्रमुख रोपवाटिका आहे, उद्यान विद्या रोपवाटिका, उद्यान विद्या विभाग या ठिकाणी आम्ही अ, सर्वजण उभे आहोत. तर या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी, शेतकरी बांधवांसाठी आंबा, आंब्याची केशरवान, डाळिंबाची भगवा, फुले भगवा सुपर, कागदी लिंबूची साई सरबती, फुले सरबती, जांभुळाची कोकण बहाडोली, पेरूची सरदार, चिकूची कालीपत्ती अशा विविध फळझाडांची जातीवंत, कीडरोगमुक्त, दर्जेदार अशी कलमे रोपे दरवर्षी उत्पादित करून शेतकरी बांधवांना जून महिन्यामध्ये जशी पावसाला सुरुवात होते तर जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून ती वितरित करण्यात करण्यासाठी आपण सुरुवात करत असतो. तर आता रोप विक्रीचा हंगाम चांगला चालू झालेला असून रोपाची विक्री जोमात सुरू आहे.
सर, हे आंब्याचे त्यांचे किमती कशा असतील त्या सांगितलं सर्वांना सांगितलं बरं होईल. म्हणजे आंब्याची काय रेट चालू आहे?
तसं पाहायला जर गेलं तर किमतीमध्ये एक दर दोन तीन वर्षानंतर कृषी विभाग म्हणजे महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग आणि महात्मा फुले म्हणजे आपल्या राज्यातील कृषी विद्यापीठांच्या विविध रोपवाटिका यांच्या किमतींचा समतोल राखण्यासाठी दरवर्षी किमती ह्या कमी जास्त होत असतात. परंतु यावर्षी आंब्याची जी आपण जर पर कलम जर रोपाची किंमत जर पाहिली तर ती ऐंशी रुपये आहे. नंतर चिकूची शंभर रुपये, कोकण बहाडोली जांभळाची नव्वद रुपये, नंतर कागदी लिंबूची पिशवीतली रोपं जे आहेत ते प पस्तीस रुपये, वाफ्यावरची जी रोपं आहेत गादी वाफ्यावरची ती पंचवीस रुपये, डाळिंबाची गुटीची किंमत आहे वीस रुपये आणि आपल्या पिशवीतील रोपाची किंमत आहे तीस रुपये. तर असे विविध फळझाडं जे आहेत तर त्यांच्या किमती अशा व्हॅरी होत असतात.
म्हणजे म्हणजे शेतकरी बांधवांनो, आपण जर बाहेर खाजगी नर्सरीमध्ये गेलो तर आपल्याला किमती पण जास्त असणार आहे आणि मुळात खरे त्याचे आईबाप कोण आहे याच्याबद्दल खात्री नसणार आहे. पण विद्यापीठामध्ये मातृवृक्ष तुम्ही स्वतःच डेव्हलप केलेले आहे.
तसं पाहायला गेलं तर विद्यापीठाच्या स्थापनेपासूनच जवळपास ही ही विद्यापीठाची रोपवाटिका स्थापन झालेली आहे एकोणीसशे सत्तरपासून. तर एकोणीसशे सत्तरपासून तर आजपर्यंत या विद्यापीठाच्या या मुख्य रोपवाटिकेचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे कलमे रोपे सप्लाय करण्यामध्ये. महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या आजूबाजूची जी राज्य आहेत, कर्नाटक आहे, आंध्र प्रदेश आहे, मध्य प्रदेश आहे, गुजरात आहे, राजस्थानपर्यंत येथील रोपांनी मजल मारलेली आहे. कारण या रोपवाटिकेवरती शेतकऱ्यांचा असणारा विश्वास कारण विश्वासात पात्र असणारी ही रोपवाटिका आहे. त्यामुळं बहुतांशी रोपं खरेदी करत असताना शेतकरी बांधव या रोपवाटिकेमधूनच रोपे कलमे खरेदी करण्यासाठी प्राधान्य देत असतात.
आग्रही आग्रही असतो नक्कीच.
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायला मला आनंद आहे की आपली ही जी विद्यापीठाची रोपवाटिका आहे, जसं मगर साहेबांनी सांगितलं, जातीवंत रोपवाटिका आहेच, त्याचबरोबर जे मानांकन आहे त्याला कोणतं मानांकन सर सांगतील त्याविषयी जास्त माहिती.
गेल्या वर्षीच म्हणजे जे काही आपण रोपकलम आपण खरेदी कर शेतकरी बांधव या रोपवाटिकेतून खरेदी करत असतात, तर या ठिकाणी या रोपवाटिकेवरती नुसते रोप रोपच कलम तयार केली जात नाही, तर या ठिकाणी जवळपास एक दोनशे एकरवरती विविध फळझाडांची मातृवृक्ष बागांची चांगल्या प्रकारे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ते मातृवृक्ष बागांचं आपण जोपासणी केलेली आहे. आणि ही जोपासणी करत असतानाच या ठिकाणी जे काही कलम रोपं तयार होतात ते चांगल्या प्रतीचे रोपं तयार होत असतात. आणि या दृष्टिकोनातूनच आपल्याला गेल्या वर्षीच्या मे महिन्यामध्ये राष्ट्रीय फळबाग राष्ट्रीय बागवानी बोर्ड गुरगाव न्यू दिल्ली भारत सरकार यांच्या चमूने या ठिकाणी भेट देऊन आपल्याला आपल्या रोपवाटिकेला राष्ट्रीय फळ राष्ट्रीय बागवानी बोर्ड यांचं जे सर्वोत्कृष्ट थ्री स्टार रेटिंग आहे तर ते या रोपवाटिकेला प्राप्त झालेलं आहे.
व्हेरी गुड. जे एन एच बीने सुद्धा एक नंबर दिलेली रोपवाटिका म्हणून महात्मा फुले कृषी विद्यापीठाची रोपवाटिका आहे. आणि आम्ही शेतकरी बांधवांना आवाहन करतो की तुम्हाला जर आता ह्या पावसाळी सीझनमध्ये आंबा, सीताफळ, चिक्कू, डाळिंब, कागदी लिंबू, बोर ह्या व्हरायटी लावायची असतील, ह्या ही फळझाडं लावायची असेल तर नक्की खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा. अजून तुम्ही काय सांगाल?
नाही, विद्यापीठ सदैव शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने काम करत असतं आणि अनेक शेतकरी विमुख उपक्रम विद्यापीठ राबवत असतं. त्यामध्ये विस्ताराचे उपक्रम असतील किंबहुना सगळ्यात महत्त्वाची गरज आहे ती जातीवंत रोपं. असं तुकोबाराय म्हणून गेलेले आहेत की फळे शुद्ध बीजापोटी, फळे रसाळ गोमटी.
फळे रसाळ गोमटी.
त्या उक्तीप्रमाणे चांगलं बीज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हे विद्यापीठाचं खूप महत्त्वाचं कार्य आहे की जी ही सर्व मंडळी शास्त्रज्ञ मंडळी करत आहेत. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो आपला फळांचा राजा आहे आंबा, आज आपण आंब्याच्या नर्सरीमध्ये उभो आहोत आणि आपण सर्वजण बघतोय अत्यंत सुदृढ रोपं या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होत आहेत.
येस,
आणि याच्यामध्ये यांचा जो रूटस्टॉक आहे किंवा सायन आहे हे आमच्या विद्यापीठाला नोन आहे, म्हणजे आम्हाला सगळं माहिती आहे. आम्ही ज्या बागेतून ते सायन किंवा रूटस्टॉक काढलेलं आहे हे आम्हाला माहिती असल्यामुळं आम्ही अगदी खात्रीशीरपणे लोकांना सांगू शकतो की ही फक्त केशरचीच रोपं आहेत आणि अत्यंत माफक दरामध्ये आपण सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहोत. आणि तसं मी सर्व आपल्या विद्यापीठाच्या वतीनं आवाहन करतो सर्व शेतकरी बांधवांना की आपण जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी येऊन रोप खरेदी करून आपली लागवड त्या ठिकाणी करावी. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद मगर सर, धन्यवाद.
Thank you.